प्रभाग क्र. 10 मधून हिना शेख जाहेद यांचा शिवसेना (शिंदे गट) कडून इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल. आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वाखाली विकासकामांना गती देण्याचा निर्धार, मतदारांना संधी देण्याचे आवाहन. आज दिनांक 15 रोजी सोमवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मधून हिना शेख जाहेद यांनी शिवसेना (शिंदे गट) कडून इच्छुक उमेदवारीचा फॉर्म अधिकृतरित्या दाखल केला आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 10 मध्ये सर्वांगीण विकास कामांना गती देण्याच्या उद्देशानं आपण उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं त्यांनी सांगितलंय. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, मूलभूत सुविधा आणि नागरी समस्या सोडवण्यासाठी प्रभागात प्रभावीपणे काम करण्यासाठी आपण तत्पर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आगामी महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधील मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवून संधी द्यावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. प्रभागात चुरशीची लढत अपेक्षित असली तरी मतदार नक्कीच आपल्यावर विश्वास ठेवतील असा आत्मविश्वास हिना शेख जाहेद यांनी व्यक्त केलाय. यावेळी प्रभागातील शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं प्रभाग 10 मधील राजकीय हालचालींना वेग आला असून निवडणुकीची रंगत वाढली आहे. यावेळी शेख जावेद भाई, शेख जाहेद, मुजाहिद, शेख शाहिद, अमीन भाई, कौसर, सुमेर चौस, शेख मुजीब, शेख जमीर, रिनू, शेख रहीम यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज प्रभाग 10 से आज इच्छुक फॉर्म भरे. आमदार साहब सम्मान्य अर्जुनराव खोतकर साहब के आदेश से आज प्रभाग 10 से फॉर्म भरे गया. महिला शेख हिना शेख जायद.
आज हमने महिला उम्मीदवार प्रभाग 10 से महिला उम्मीदवार का फॉर्म इच्छुक भरे माननीय आमदार अर्जुन खोतकर साहब के आदेश से, और हम इनके नेतृत्व में आज इच्छुक फॉर्म भरे गया और हम ये अपील करना चाहते हैं कि एक बार हमको मौका दीजिए, हम अर्जुन राव खोतकर के साथ साथ लेकर हम अच्छे से अच्छा वार्ड का काम करेंगे और अच्छे से अच्छा वार्ड का विकास करेंगे. माननीय आमदार अर्जुन भाऊ के नेतृत्व में अच्छे से अच्छा वार्ड का विकास होगा और हर चीज, पानी, लाइट, हर चीज के मसले हम उठाएंगे. एक बार हमको मौका दीजिए. शेख जायद, शेख चांद.